की ओबीसी हा वाघ आहे, ओबीसी हा वाघ आहे, पण झोपलाय वाघ, वाघ झोपलाय. वाघ जर उठला रे बाबा आणि डरकाळ्या मारल्या की मराठा समाज हा जरांग्या फिरांग्या कुठं पळून जातील पत्ता लागणार नाही, पत्ता. आता काय सांगावं तुम्हाला, अहो अख्ख्या मंत्रिमंडळ तिथं आलं त्याची विनवणी करायला. कोण आहे कुठला हे जरांग्या, आईला चिरट मारणार नाही, जिल्हा परिषद ग्रामपंचायतला येणार नाही. अशा माझ्यासाठी त्यांनी मराठा समाज पेटवला, मराठा समाज एकत्र केला आणि त्याच्यासाठी अख्ख्या मंत्रिमंडळ तिथं आलं. हो जरांगे साहेब तसं करू नका, सलाईन घ्या, उपोषण सोडा, आम्ही तुम्हाला हात जोडताव, हो पाया पडताव. हे आता घुमरे झालेले खासदार, पुन्हा नंतर त्या जालन्याचे आणि औरंगाबादचे पालकमंत्री,
न्यायाधीश काय बोलले त्याचे न्यायाधीश.
काय नाव त्याचं, अतुल सावे, ते धनंजय मुंडे, आणखी दुसरे जण अक्षरशः त्याच्या तोंडापासून जाऊन असं करायलेत. अरे मी म्हणलं त्याला 5-7-8 दिवस झाले त्याची आंघोळ केली नाही, तोंड धुतलं नाही. जाहीर सभेत सांगितलं मी, इथं सांगायलो नाही. आणि म्हणलं त्याच्या तोंडाचा वास येतात तरी काय त्याची काही पप्पी घेताव का काय म्हणलं तिथं जाऊन जवळ. अरे काय संबंध आहे थोतांड माणसाचा, काय संबंध आहे? कायदेशीर जरूर केलं पाहिजे, कायद्यानं जरूर करा, आमचं दुमत नाही. कायद्यानं त्यांना वेगळं आरक्षण जरूर द्या, आमचा विरोध नाही. पण तुम्ही ओबीसीचा नाद जर नाही सोडला तर ओबीसीचा नाद करणाऱ्याचा आम्ही काही बरं भलं ठेवीत नसताव, हे लक्षात ठेवा. आम्ही भलं कधीच ठेवीत नसताव. पण आता कसं ठेवायचं, कसं करायचं? अख्ख्या मंत्रिमंडळ झालं, मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री बी जवळ. पुन्हा आता जे आयोगाचा अध्यक्ष आहे, हायकोर्टाचा माजी जज, तेही आले होते. ते बी तिथं त्यांना साहेब साहेब, हायकोर्टाचा जज, याच्या आईला चौथी पाचवी पाचवी साहेब साहेब असं करायला लागलं.
दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एवढं केल्याच्या नंतर ठीक आहे, नाही झालं, नंतर मुख्यमंत्री आले, उपोषण सोडलं त्यांनी, असं करू तसं करू तसं करू ह्याच्यावर म्हणून, आणि त्यांनी आश्वासनं दिले की आम्ही ओबीसी मध्ये आम्ही तुम्हाला समाविष्ट करून घेऊ. ओबीसी म्हणजे काय? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या काय बाच आहे का? त्यांच्या हातात आहे का कायदा? अरे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा एससी समाजाच्या अगोदर, बाबासाहेब आंबेडकर बौद्ध होते, बौद्ध म्हणजे एससी बौद्धांना देण्यापेक्षा अगोदर बाबासाहेबांनी 340व्या कलमाप्रमाणे ओबीसीला आरक्षण दिलंय, ओबीसीला. आणि तेव्हा सांगितलंय की ओबीसी हा वाघ आहे, ओबीसी हा वाघ आहे, पण झोपलाय वाघ, वाघ झोपलाय. वाघ जर उठला रे बाबा आणि डरकाळ्या मारल्या की मराठा समाज हा जरांग्या फिरांग्या कुठं पळून जातील पत्ता लागणार नाही, पत्ता.